नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, एका अत्यंत गाजलेल्या गायकानं एका हिंदी अभिनेत्यासाठी गाणं रेकॉर्ड करताना आपल्या आवाजाला कुठलेही लटके झटके न देता, निसरडे स्वर न लावता गाणं गायलं. तेव्हा सगळ्यांनीच तू हे गाणं असं का गायलंस असं विचारलं. त्या गायकानं फक्त एकच उत्तर दिलं, गाण्याचं चित्रीकरण होऊ दे, मग मला सांगा. आणि खरंच जेव्हा ते गाणं पडद्यावर आलं तेव्हा सगळ्यांनी त्या गायकाची मुक्त कंठानं प्रशंसा केली. ते गायक म्हणजे स्वर्गीय स्वरांचं ज्ञान लाभलेले श्री मोहम्मद रफी साहेब आणि ज्या अभिनेत्यासाठी गाणं गायलं होतं ते फिरोज खान.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
फिरोज खानची सवय होती ते हॉलिवूडच्या नायकांप्रमाणे तोंडातल्या तोंडात पुटपुटायचे, क्वचित जबडा पूर्ण उघडला जायचा. गाण्यासाठी लिपसिंग करतानाही त्यांची हीच सवय होती, त्यामुळे गायकानं त्याप्रमाणे गाणं गायलं. मोहम्मद रफी यांचा जन्म 24 डिसेंबर 1924 रोजी अमृतसरजवळील कोटला सुलतान येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. वयाच्या 7व्या वर्षी ते गाण्याच्या प्रेमात पडले आणि गाणं सुरू केलं. लहानपणी ते मोठ्या भावाच्या दुकानात जात असत तेव्हा त्यांना वाटेत एक फकीर भेटत असे. तो फकीर गाणी म्हणत असे. रफीजींना त्याचा आवाज खूप आवडायचा, त्यामुळे ते रोज त्याच्या मागे लागायचे. मग एके दिवशी फकीरानं रफी साहेबांना गाण्यास सांगितलं तेव्हा त्यांचा आवाज ऐकून फकीराला खूप आनंद झाला. फकीरानं त्याला मोठा गायक होशील असा आशीर्वाद दिला आणि रफीजींचं नशीब पालटलं. भावगीत, सुगम संगीत, भक्तिगीत, प्रेमगीत, बालगीत, भजन, गझल, कव्वाली असे असंख्य प्रकार रफी साहेबांनी अत्यंत नजाकतीनं आणि तरलपणे गळ्यातून हाताळले. रफी साहेबांचा आवाज आणि शम्मी कपूर हेही समीकरण होतं. शम्मी कपूर यांनीही रफी साहेबांचा आवाज हीच माझी ओळख होती असं जाहीरपणे सांगितलं. ये चांद सा रोशन चेहरा, चाहे कोई मुझे जंगली कहे, जाने वाले जरा होशियार, मैं जागू तुम सो जाओ ऐकताना साक्षात शम्मी कपूर गात असल्याचं जाणवतं. रफी साहेबांचा प्रत्येक कलाकारासाठी आवाज वेगळा असायचा. देवानंदचा नटखट प्रेमी, शम्मी कपूरचा खटाळपणा आणि धसमुसळेपणा, दिलीप कुमार यांचा रोमॅन्टिक अंदाज, राजेंद्र कुमारचा लव्हर बॉय, धर्मेंद्रचा रांगडेपणा आणि त्याचवेळी भारत भूषण यांचा साधेपणा रफी साहेबांच्या गळ्यातून अगदी सहज प्रतिध्वनित व्हायचा. 1968 साली रफी साहेबांनी बाबुल की दुआएं लेती जा हे नील कमल चित्रपटासाठी गाणं गायलं होतं, ज्याला बिदाईचं गाणं म्हणतात.
या गाण्याचा किस्सा रफी साहेबांनी सांगितला होता. या गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या 2 दिवस आधी रफी साहेबांच्या मुलीचा निकाह झाला होता. मुलीला सासरी पाठवणाऱ्या रफी साहेबांसमोर त्यानंतर 2 दिवसात बाबुल की दुआएं लेती जा हे गीत गाण्यासाठी आलं, तेव्हा या बापाचा मुलीच्या लग्नातही न फुटलेला बांध फुटला. हे गाणं ऐकलं की लक्षात येईल रफी साहेबांनी हे गाणं त्यांच्या मुलीच्या विदाईसाठी गायलंय असंच वाटतं. मोहम्मद रफी यांना आपल्यातून जाऊन आज 44 वर्ष झाली. आजही संगीतप्रेमी भारतीयांचा असा एकही दिवस जात नाही ज्या दिवशी रफी साहेबांचं गाणं ऐकलं नाही. रफी साहेब एखाद्या लहान मुलासारखे निर्मळ स्वभावाचे होते. अतिशय सज्जन आणि गोड स्वभावाचा माणूस या शब्दात त्यांच्याविषयी कायम बोललं जातं. गायकीमधील ते अवलिया माणूस. त्या काळात KL Saigal साहेब गायकीमध्ये सर्वोच्च स्थानी होते. त्यांचा गाण्याचा कार्यक्रम कोटला सुलतान गावच्या बाजूच्या गावात होता. रफी साहेब आणि त्यांचा भाऊ हामिद या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमाची वेळ झाली तरीही सैगल साहेब न आल्यानं सैगल प्रेमी कंटाळले होते, नाराज झाले होते आणि त्यातून त्यांची चुळबुळ सुरू होती. अचानक हमीदला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांना सैगल साहेब येईपर्यंत भाऊ मोहम्मदला गाण्याची संधी द्यावी अशी आयोजकांना विनंती केली. तेवढेच लोक शांत होतील असा विचार करून आयोजकांनीही हो म्हटलं. त्यानंतर रफी साहेबांनी पेश केलेल्या गाण्यावर प्रेक्षकात बसलेले संगीत दिग्दर्शक श्याम सुंदर एकदम खुश झाले. त्यांनी त्या मुलाला बरोबर हेरलं आणि त्यांच्या पंजाबी गुलबलोच या चित्रपटासाठी थेट ऑफर दिली. त्यामुळे रफी साहेबांची फिल्मी करिअरची सुरुवात पंजाबी चित्रपटानं 1944 साली झाली. त्याच वर्षी गाव की गोरी या हिंदी चित्रपटासाठी त्यांना दुसरी संधी मिळाली. मात्र 1946मध्ये रिलीज झालेल्या अनमोल घडी चित्रपटानं मोहम्मद रफींना नाव मिळवून दिलं. बैजू बावरामधील मन तरपत हरिदर्शन हे गाणं एकीकडे, तर चाहे कोई मुझे जंगली कहे, चांद मेरा दिल, सर जो तेरा चकराए ही सगळी गाणी ऐकली की प्रत्येक कलाकारासाठी रफी साहेबांचा आवाज वेगळा होता हे आपल्या लक्षात येतं. रफी साहेब दुसऱ्याचं काही फुकट घेत नसत, मात्र इतरांना आवर्जून मदत करायचे. त्यांच्यात माणुसकी इतकी भरली होती की अनेक निवृत्त कलाकारांना ते मदत करत असत. याविषयी ते कधीही कोणाकडे वाच्यता करीत नसत. एवढंच कशाला, रफी साहेब अशी मदत करायचे हे त्यांच्या कुटुंबालाही त्यांच्या निधनानंतर बऱ्याच कालावधीनंतर समजलं. रफी साहेब म्हणजे माणुसकीचा वाहता झरा. रफी साहेब अत्यंत सज्जन, शांत कलाकार होते. संगीतकार श्रीकांत ठाकरे आणि रफी साहेबांची खूप चांगली मैत्री होती. श्रीकांत ठाकरे हे अभिजात संगीतकार म्हणून लोकप्रिय होते. त्यामुळे रफी साहेबांनी त्यांच्याकडे मराठीत गाण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. मग काय विचारता, या जोडीनं अशी काही गाणी दिली की सर्व गाणी आजही तुफान लोकप्रिय आहेत.
रफी साहेबांना मराठीत आणण्याचं श्रेय श्रीकांत ठाकरे यांना जातं. प्रभू तू दयाळू, शोधिसी मानवा, अगं पोरी, हे मना आज कोणी, हा छंद जीवाला लावी पिसे अशी अनेक सरस गीतांची दोघांनी बरसात केली. हिंदी आणि मराठीशिवाय आसामी, कोंकणी, भोजपुरी, ओडिया, पंजाबी, बंगाली, सिंधी, कन्नड, गुजराती, तेलुगू, माघी, मैथिली, उर्दू, इंग्लिश, फारसी, अरबी आणि डच भाषांमध्ये मोहम्मद रफी यांनी गाणी गायली. गाणं गाण्याआधी रफी यांचा अभ्यास असायचा. पार्श्वगायन करताना पडद्यावर ते गीत कोणाच्या तोंडी आहे याचा अभ्यास ते करत, त्यानंतरच गाणं गायला घेत. कांच के टुकड़े जवाहर नहीं बन सकते, चाहे बने कुछ रफी नहीं बन सकते, या काव्यपंक्ती गायक मोहम्मद रफी यांची आजही आठवण करून देतात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. रफीजींचं कोणतं गाणं तुम्हाला आवडतं हे कॉमेंट्समध्ये नक्की टाका. स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.